रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज मी मशिदीवरच्या अनधिकृत भोंग्यांच्या विरोधामध्ये लक्षवेधी मांडली होती. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर देत असताना उच्च न्यायालयाच्या ज्या निर्णयाचा मी उल्लेख केला होता त्या निर्णयातील आदेशाप्रमाणे मुंबई पोलीस ॲक्टनुसार सामान जप्त करण्यापासूनची सर्व कारवाई पोलीस करतील आणि या कायद्याचं पालन केलं जातंय किंवा नाही हे पाहण्याकरता लोकल पोलीस स्टेशनच्या इन्स्पेक्टरला यापुढे जबाबदार ठरवलं जाईल असा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेला आहे.
कोणती समिती बनवणार?
हां,
कोणी समिती बनवणार काय?
नाही, समिती का समिती बनवण्याचा मुद्दा नाही आहे. लोकल पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर याच्याकरता जिम्मेदार असतील.
सर, अबू आझमी याने कौतुक केलं आहे संभाजी महाराजांचं.
अबू आझमीला बडगा दाखवल्यानंतर त्यांनी आज छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली व्यक्त केलेली आहे. मला अपेक्षा आहे की ते मनापासून आज हे बोलले असतील.
चले रोल.